आज विधिमंडळातही सकाळच्या सत्रात एकच विषय गरमागरमीत चर्चेला आला होता आणि तो विषय म्हणजे कल्याणमधल्या एका सोसायटीत हिंदी भाषिक शेजाऱ्याकडून मराठी माणसाला झालेल्या मारहाणीचा. हा जो कोणी शुक्ला नामक भैया इथं राहतोय त्याला मराठी माणसांची प्रचंड ॲलर्जी दिसते. तो मंत्रालयात MTDCचा अधिकारी आहे असं समजतं. त्याची गाडी आहे, त्या गाडीमध्ये महाराष्ट्र शासन असं लिहिलेली एक पट्टी आहे, बोर्ड आहे आणि एक ॲम्बर कलरचा दिवा आहे. मोठे अधिकारी, सचिव ग्रेडचे वगैरे ते वापरतात. मूलतः महाराष्ट्रात UP आणि बिहार कॅडरचे अधिकारी सचिवालयात नियुक्त केलं जाणं हा कसा जाणीवपूर्वक षडयंत्राचा भाग आहे होता, हे काही वर्षांपूर्वी राज ठाकरेंनी आपल्या एका भाषणात आपल्यासमोर मांडलेलं आहे. महाराष्ट्रातल्या सरकारी नोकऱ्यांच्या जाहिराती या मराठीतल्या स्थानिक वर्तमानपत्रात न देता मराठी भाषेतल्या वर्तमानपत्रात, इंग्रजी किंवा इतर भाषिक वर्तमानपत्रांमध्ये देणं, महाराष्ट्राबाहेर UP, Bihar, Bengal आणि केरळ अशा ज्या इतर भाषिक राज्यांमध्ये या जाहिराती जास्त प्रॉमिनंटली छापून आणणं, यामुळे आमचे मराठी भाषिक लोक, लायक पात्र असे मराठी लोक या वॅकन्सीजबद्दल, या जागांबद्दल अनभिज्ञच असायचे. त्यामुळे मंत्रालयात अनेक असेही लोक मोठमोठ्या पदांवर बसलेले आहेत की तिथं बसायची त्यांची लायकीच नाही आहे मुळात. यातले अनेक लोक हे जशा उत्तरेत काही जिल्ह्यांमध्ये कॉपी करून पास होणं, डमी बसून पास होणं, हे एक जसा शिरस्ता आहे, तसेच पास झालेले असू शकतात. शकतात काय, आहेतच. मग या लोकांना आपण आपल्या बोकांडी बसवून आपल्या राज्याचा कारभार चालवत आहोत हे लक्षात घ्या. भाषावार प्रांतरचनेनं बनलेली विविध राज्य आपापल्या कार्यक्षेत्रात सुखानं नांदायला हवीत खरं तर, पण तिकडे सुबत्ता नाही, नोकऱ्या नाहीत, म्हणून हे महाराष्ट्रातल्या शहरांकडे धाव घेत राहिले. अगदी दशकांची परंपरा आहे परप्रांतीयांना महाराष्ट्रानं पोसण्याची. पण महाराष्ट्रात येऊन आपलं पोट भरून झालं की यांच्या पार्श्वभागाला दात येतात. नंतर याच दातांनी मराठी माणसांना डंख करायला, चावायला हे मोकळे असतात. आजवर भूमिपुत्रांच्या खानपान सवयी आणि त्यांच्या राहणीमानाबद्दल परप्रांतीयांना आक्षेप घेणं हे फक्त जैन आणि मारवाडी गुजराती समाजापुरतं मर्यादित होतं. आजही कांदिवली बोरिवलीसारख्या मूलतः आगरी कोळ्यांच्या वसाहतींमध्ये, उपनगरांमध्ये 80च्या सुरुवातीला आमूलाग्र भौगोलिक बदल घडत गेला. गुजरातला तुलनेनं जवळ असलेल्या भागात गुजराती मारवाडी व्यापाऱ्यांनी आपलं बस्तान बसवलं. आज इथला भूमिपुत्र फक्त सागरी किनाऱ्यांवरच्या कोळीवाड्यांपुरता मर्यादित झालाय आणि बाकीचे मराठी लोक या बाहेरच्यांसाठी नकोसे झालेले आहेत. 2 दशकांपूर्वी एकाच चाळीत गुण्या गोविंदानं राहणाऱ्या गुजरात्यांना आता त्या चाळीच्या पुनर्विकासानंतर उभ्या राहिलेल्या गगनचुंबी टॉवरमध्ये पापलेट, सुरमई, मांदेली खाणारे घाटी लोक नकोसे झालेत. या समाजातल्या धनदांडग्यांची संख्या वाढली आहे.
धनदांडग्यांची संख्या वाढली. या धनदांडग्यांनाच आता धर्म, मांसाहार आणि पतप्रतिष्ठा या घटकांमुळे आपल्यासोबतच्या फ्लॅटमध्ये, शेजारच्या फ्लॅटमध्ये मराठी उर्फ घाटी माणूस नकोसा झालाय. बाकी आजही हजारो गुजराती, जैन, मारवाडी बांधव असेही आहेत जे मुंबईतल्या झोपडपट्ट्यांमधल्या वन रूम किचनमध्ये राहतात 10 बाय 10च्या. सकाळी लाईन लावून सार्वजनिक शौचालयात जातात टमरेल घेऊन. पटेल भाभीच्या शेजारच्या बांदिवडेकर वहिनींच्या घरात सकाळ सकाळी डब्यांसाठी भाजले जाणारे बोंबील आणि त्या बोंबलाचा वास हा सगळ्या चाळीला सहन होतो, चालतो. कुणीही यावर नाक मुरडत नाही, कारण इथे सगळे समान आर्थिक उत्पन्न गटातले असतात. एकत्र गणपती आणि नवरात्र साजरी करतात, आरत्याही म्हणतात आणि गरबाही नाचतात रात्रभर. पण जराशी पत वाढली की यांना आपला पंथ आठवतो. धर्माने सारे हिंदूच, पण मराठी माणूस मांसाहारी म्हणून तो फालतू ठरवला जातो. आपण आपल्या धार्मिक आस्था आपल्या घरातल्या देवघरापुरत्या मर्यादित ठेवायला हव्यात, हे सतत सांगूनही लोक पैशाचे मिजाज दाखवतात. आज महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना, मराठी माणसांना घरं नाकारतायत हे लोक, शिवीगाळ करतायत, प्रसंगी मारहाणही होती ही जी काल झाली आहे. परवा कल्याणच्या एका सोसायटीत घडलेला प्रसंग आज गाजतोय. त्याचे पडसाद थेट विधिमंडळात उमटलेले आहेत. शुक्ला नावाच्या एका उन्मत्त भैयानं त्याच्या मराठी शेजाऱ्यांना मारण्यासाठी बाहेरून गुंड मागवणे, एकाला लोखंडी रॉडनं डोक्यात वार करणं, एकूणातच मराठी माणूस घाणेरडा आहे, मांसभक्षी आहे, त्याची लायकी झोपडपट्टीतच राहण्याची आहे, टॉवरमध्ये राहण्याची नाही असं बोलून त्यानं आपल्या सरकारी नोकरीत असण्याचा माज दाखवणं, पोलिसांवर दबाव आणणं, अख्खी सोसायटी या शुक्लाच्या माजोरड्या वागणुकीमुळे त्रस्त असणं हे कुठलं लक्षण आहे? असे अनेक शुक्ला मुंबई महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या पाचवीला पुजलेले आहेत. असे हजारो शुक्ला आहेत. पैसा आणि पद यांच्या ताकदीवर ते मराठी माणसाला फाट्यावर मारू लागलेले आहेत. उबाठा सेना आणि त्यांचे नेते सातत्याने गुजरातनं पळवलेले महाराष्ट्राचे उद्योग याबद्दल बोलत असतात, पण गुजरात द्वेषानं पछाडलेलं असतानाही त्यांना मुंबई महाराष्ट्रातल्या गुजराती मतदारांची मतं मात्र हवी असतात. हा राजकीयदृष्ट्या वापरला जाणारा गुजरात द्वेष चालतो त्यांना. पण गुजराती, जैन किंवा मारवाडी आमच्याच महाराष्ट्रात एखाद्या टॉवरमध्ये एखाद्या मराठी माणसाला त्याची तो फ्लॅट विकत घेण्याची ऐपत असताना निव्वळ तो मांसाहार करतो, मराठी आहे म्हणून घर नाकारलं जातं त्याला. तेव्हा मात्र हे राजकारणी मूग गिळून गप्प बसलेले असतात. तेव्हा नाही आठवत त्यांना महाराष्ट्राची अस्मिता, तेव्हा नाही गुजरातने पळवलेले उद्योगधंदे, गुजरातनं पळवलेली माणुसकी नाही आठवत. कारण ती बिल्डिंग बांधणारा बिल्डर यांच्या कुठल्याशा नेत्याचा पार्टनर असतो, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुखाचा पार्टनर असतो तिथला स्थानिक. राजकारणी आणि बिल्डर्स यांचं साटलोटं अख्ख्या मुंबईभर जे आहे ते जगजाहीर आहे. मग मराठी माणसांवर होणारा अन्याय कुणाला दिसत नाही. त्यामुळे तो आपला मेहनतीने मोठा झाला आहे, पैसा कमावला आहे त्याने, तो आता पाटी उचलणारा घाटी नाही आहे, तर त्या टॉवरमध्ये 1.5-2 करोड मोजून घर विकत घेऊ शकणारा मराठी आहे, मराठी माणूस आहे.
पण त्याला त्याच्या आवडीचं घर, त्याच्या सोयीचं घर, त्याला त्याच्या विभागातलं जवळचं वाटणारं जे घर आहे ते नाकारलं जातं. आणि नाकारतं कोण, तर एक परप्रांतीय. याच्या बापाचा महाराष्ट्र आहे. आणि कारण काय, तर हा मांसाहारी घाटी आहे म्हणून. तिकडे कल्याणमध्ये जे घडलंय तेही फारसं वेगळं नाही आहे. मला यात अजिबात प्रांतवाद आणायचा नाही आहे. मी जे बोलतोय तो लोकांना, काही लोकांना संकुचित विचार वगैरे वाटेल, पण प्रांतवाद हा ऑलरेडी आलेला आहे. त्याचं काय करायचं? त्या शुक्लाला एवढी मस्ती आली आहे, एवढी मस्ती की आपण मंत्रालयात अधिकारी आहोत म्हणजे राज्याचा मालक समजतो का रे भडव्या तू स्वतःला? तू एका मराठी माणसावर, त्या कुटुंबियावर, त्या बाईवर हात उचलणार, एका महिलेला मारणार, पिछोड्यात दम नाही म्हणून बाहेरून भाडोत्री गुंड मागवणार, आणि चला आपले संरक्षण करते पोलीस पण बघा काय ते लखनसिंग यादव, इन्स्पेक्टर लखनसिंग यादव किंवा राम भजन चौबे वगैरे नव्हते, तर लोखंडे नावाचा अधिकारी होता हो. त्यांनाही साधा FIR लिहून घ्यायला टाळाटाळ केली म्हणून. ज्यांना मारहाण झाली आहे त्यांना मेडिकल करून या, अमकं करून या, तमकं करून या, हे आणा ते आणा असं सांगून पिटाळत होते. रात्री 12 वाजता हे पोलीस स्टेशनला गेले, सकाळी 5:30 वाजता FIR लिहिला गेला. आणि त्या शुक्लाच्या गुंडांबरोबर हेच पोलीस हास्य विनोद करत बसले होते. यालाच म्हणतात पैसा बोलताय, पैसा बोलताय. मित्रो, परप्रांतीयांनी महाराष्ट्रात येऊन पैसा कमावला, आम्हाला ते जमलं नाही, पण म्हणून या उपऱ्यांचा मार खायचा का आमच्या मराठी माणसांनी? प्रत्येक वेळेस काही झालं की आता मनसे याला उत्तर देईल अशी अपेक्षा का असते या सर्वसामान्यांची? कशाला हवी मनसे? मराठी माणसाचा मराठी अस्मितेचा ठेका काय फक्त मनसेचा ट्रेडमार्क आहे? तुम्ही, आम्ही, आपण जे काही मराठी म्हणून जन्माला आलेलो आहोत त्यांचं कर्तव्य काय? या राज्यात जे सरकार आलंय, जे पाशवी बहुमतानं जिंकलंय, ज्यात मराठी माणसाची मतंसुद्धा आहेत मोठ्या प्रमाणात, त्या सरकारचं कर्तव्य काय? कर्तव्य नाही आहे का मराठी माणसाचं संरक्षण करणं? मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी दशकानुदशकं प्रयत्न केले गेले, पण महाराष्ट्रातच मराठी माणसाला जे मूलभूत हक्क असायला हवेत, एक भूमिपुत्र म्हणून जो मान सन्मान मिळायला हवा, त्यासाठी हे राजकारणी काहीच करताना दिसत नाही. अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, संपलं सगळं. महाराष्ट्राच्या आर्थिक राजधानीत आमचा मराठी माणूस परप्रांतीयांकडून मार खातोय, त्याला हिनवलं जातंय घाटी म्हणून, त्याची लायकी काढली जाते, असंख्य ठिकाणी घर नाकारली जात आहेत. या सगळ्या गोष्टींवर सोल्युशन काय? मनसेसारखं रस्त्यावर उतरून समोर दिसेल त्या परप्रांतीयाचं कानफाड फोडत सुटायचं का? खळखट्याक करत बसायचं का? आणि असं काही केलं तर मराठी माणसांवर मग प्रांतवादाचा ठपका लावायला जग मोकळं, कायदा सुव्यवस्था बिघडवली असं बोलायला सरकारी यंत्रणा मोकळी, आमच्या पोरांना आत टाकायला हे मोकळे. अलीकडे अशा प्रकारच्या घटना वाढलेल्या आहेत. कल्याणमध्ये काल परवा घडलं, त्याआधी नालासोपाऱ्यात घडलंय, त्याआधी वांद्र्यात घडलंय, जोगेश्वरीत घडलंय.
हिंदू म्हणून काही मोहल्ल्यांमध्ये टार्गेट केला जाणारा मराठी माणूस आजवर कांड्यांच्या हिटलिस्टवर होता हो. आता तो स्वधर्मीय परप्रांतीयांच्या हिटलिस्टवर आलाय. तेही हिंदू आणि मराठी माणूसही हिंदू, पण इथं त्यांना त्यांच्यातले जातीपंथ आडवे येत आहेत. इथं त्यांना त्यांनी महाराष्ट्राच्या जीवावर कमावलेला पैसा, पद आणि प्रतिष्ठा आडवी येते. महाराष्ट्रात येऊन मराठी माणसालाच पिळून खाल्ला या व्याजाचा धंदा करणाऱ्या लोकांनी. कोण करतात तुम्हाला माहिती आहे. आज ते गब्बर झालेत आणि मराठी माणूस कसपटा समान झालाय. पैसा आहे म्हणून राजाश्रय आहे या लोकांना. पोलीस यांच्या मुठीत, राजकारणी यांच्या फंडिंगचे मिंदे, यांच्या वोट बँकेचे आश्रित. मग स्थानिक भूमिपुत्र हा असाच बडवला जाणार आहे परप्रांतीयांकडून, हे लिहून ठेवा तुम्ही. यांची मुजोरी उतरवण्यासाठी मराठी माणसालाही आपली एकत्रित ताकद दाखवावी लागणार आहे. देशातल्या इतर प्रांतांमधल्या आपल्याच देशबांधवांबद्दल आपल्या मनात प्रेम, आदर, सन्मान हा निश्चितच आहे, असायलाच हवा. पण त्यांनी तसाच आदरभाव, प्रेम राखून मराठी माणसाशी वागायला हवं. इथं आमच्या राज्यात येऊन आमच्याच मराठी माणसाला कसपटासमान लेखायला निघालात तर सगळा आदरभाव, प्रेमभाव गेला गाढवाच्या पार्श्वभागात. मग आवाज घुमणार, आवाज, मराठी माणसाचा खास ठेवणीतला आवाज. तुर्तास ती वेळ येऊ नये असं मनापासून वाटतंय मला, कारण राजकीय स्वार्थासाठी एक है तो सेफ है म्हणणारे हे राजकारणी आता मराठी माणूस आणि परप्रांतीय यांच्यातल्या एकतेला लागलेला सुरुंग, त्या सुरुंगाची पेटलेली वात विझवतात की त्याला फुंकर घालतात हे पाहायला हवंय आपण. पण मराठी माणूस हा महाराष्ट्रात उपऱ्यांचा मार खाऊन गप्प बसण्यातला नाही हे सिद्ध करण्यासाठी काहीतरी चमत्कार दाखवायलाच हवा. तो कोण दाखवणार या विचारात सगळेच पहिले आप पहिले आप करत बसले असतील. काही लोक मनसेकडं आशेनं बघत असतील, raj Thackeray काय बोलतायत, अविनाश जाधव काय करतोय. अहो, ज्यांनी उभ्या आयुष्यात कधी मनसेला मतदान केलं नसेल असेही लोक आता मनसेवाला देखते क्या करतायत, बघूया मनसेवाले काय करतायत, अशा आविर्भावात बसलेले असतील. त्या सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे, देशात भाषिक प्रांतिक सौहार्द टिकवणं हे सगळ्यांचंच काम आहे, फक्त मराठी माणसाचं नाही, सगळ्यांचं काम आहे. कुणीही उपऱ्यानं येऊन आमच्या कानफटात वाजवावी एका आणि आम्ही लागली दुसरा गालही पुढे करा, मार बाबा इकडे, असे पुचाट संस्कार या शिवछत्रपतींच्या मातीनं आमच्यावर केलेले नाही आहेत. तेव्हा जवाब मिलेगा, करारा जवाब मिलेगा, हे या उन्मत्त शुक्लानं ध्यानात घ्यावं. त्याला कायदा काय शिक्षा करतो याची वाट पाहू आम्ही, निश्चित पाहू. नाहीतर पुढचा उपाय एकच, भगवा आर्मी. मित्रो, या संकल्पनेवर सविस्तर बोलूच, नेमकं काय आहे ही भानगड. तुर्तास इथेच थांबतो, पण जाता जाता एकच सांगतो, मराठी माणसाला हलक्यात घेऊ नका. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.